सगळ्यांना आधी माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. माझे नाव जयश्री, मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला, मी आज तुम्हाला माझ्या विदर्भ स्टाईल अशी मस्त अशी भन्नाट रेसिपी सांगते. त्याचं नाव आहे वरण भात वांग्याची भाजी आणि बापले. चला मग मी ते कशी केली तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी ना आधी पहिले गहू 1 किलो गहू चांगले असे दळून आणले आणि ते थोडेसे जाडसर दळायचे, नाहीतर मग त्याचे बापले होणार नाही. मग पहिला आधी चांगलं पीठ असं चाळून घेतलं, तिच्यामध्ये ओवा, हळद आणि मीठ टाकून चांगलं असं घट्टसर असा गोळा मळून घेतला आणि अर्धा तासासाठी असंच ठेवला. नंतर मग इकडे तुरीची डाळ चांगली धुवून घेतली, तिच्यामध्ये तेल, मीठ, हळद टाकून त्याच्या 4-5 शिट्ट्या करून घेतल्या आणि मग करायला घेतली वांग्याची भाजी. तिच्या पहिले वांगे असे चांगले कापून घेतले. मग कढईमध्ये तेल टाकून तिच्यामध्ये थोडंसं जिरं, आलं, लसण आणि टोमॅटो आणि आपले बाकीचे जे बेसिक मसाले आहे ते लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनिया पावडर हे सगळं टाकून मस्त अशी वांग्याची भाजी करून घेतली. चवीनुसार वरून मीठ टाकलं आणि जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग ते चव नाही लागत वांग्याच्या भाजीला. थोडंच पाणी टाकायचं. अशी साधी सिंपलच भाजी खूप छान लागते वरण बापल्यासोबत खायला. चला मग आपली वांग्याची भाजी होते तोपर्यंत आपली डाळ पण चांगली शिजली आहे इकडे. तिच्यामध्ये आधीच सगळं तेल, मीठ, हळद टाकलं होतं, त्याची चव पण खूप छान लागते, आधीच टाकलं होतं म्हणून. आता तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता तिच्यामध्ये. आम्हाला तर घट्टच असं वरण लागते. मग आपली वांग्याची भाजी पण तयार झाली. तिच्यामध्ये थोडंसं मी वरतून कोथिंबीर टाकून घेतलं आणि ते पीठ मळून घेतलं होतं ते पण चांगलं आता झालं आहे, मुरलं आहे ते पण. त्याचे असे आता आपण छोटे छोटे असे पुरीसारखे मी अशी लाटून घेतले आणि त्याला थोडंसं असं तेल लावून असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जास्त मोठे नाही करायचे, नाहीतर मग ते कच्चे राहून जाते ना आतून, फक्त बाहेरूनच होणार. मग असे एक एक करून मी सगळे असे गोळे करून घेतले आणि इडली पात्र्याचं भांडं घ्यायचं, तिच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं का जास्तच पाणी टाकायचं, नाहीतर ते शिजणार नाही, मग कच्चे राहतील. आणि मग इडली पात्राच्या भांड्याला थोडंसं मी तेल लावलं आणि ते एक एक करून ते सगळे असे गोळे तिच्यावरती ठेवले आणि त्याला शिजायला ठेवायचं. 1-1.5 तासामध्ये ते शिजून जातात, लय मस्त लागतात हे शिजल्यावरती. आणि आमच्याकडे तर हे जेवण खूपच भारी लागते, वरण भात वांग्याची भाजी आणि बापले. लहानपासून ते मोठेपर्यंत सगळेच असे आवडीने खातात. चला मग आपले बापले पण इकडे शिजून तयार झाले, त्याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया, थंड व्हायसाठी ठेवूया. ते थंड होतात तोपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि याच्यामध्ये आहे ना सनफ्लॉवरचा डालड्यामध्ये तळायचं, तेलात नाही तळायचं, नाहीतर मग ते बरोबर नाही होणार, असेच छान लागतात डालड्यामध्ये. हे चांगले थंड झाले, आता याला छोटे छोटे असे तुकडे करून घेऊया आणि तळून घेऊया. सगळे असे लाल जरद असे खरपूस असे तळून घ्यायचे, तेव्हाच ते खायला पण छान लागते आणि चवदार होतात असे.
कमी गॅसवर तळायचे. तोपर्यंत मी इकडे वरण पण असं एक साईडला गरम करून घेतलं आहे. झाला आपला स्वयंपाक सगळा तयार. वरण भात वांग्याची भाजी आणि बापले. नंतर मग एका टोपामध्ये मी तूप घेतलं, त्याच्यासोबत तूपच खायचं असते. त्याला थोडंसं गरम करून घेतलं आणि ताट वाळून घेतलं. मग असे बापले ठेवले आणि वरण आणि वांग्याची भाजी ठेवली, भात आणि वरून मस्त अशी तुपाची धार. खूप भारी जेवण लागते याला, एकच नंबर जेवण होते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.